नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? आम्ही सुद्धा खूप छान आहोत. आणि लग्नाच्या सिरीजमधला हा अतिशय महत्त्वाचा असा गारव्याचा कार्यक्रम होणार आहे, कारण हा गारवा आलेला आहे नवरदेवाच्या घराकडून आणि कोण कोण मंडळी आलेले आहेत, काय काय घेऊन आलेले आहेत, हे सगळं तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आपल्या लग्नाच्या सिरीजचा जो वेगवेगळे पार्ट येत आहेत तर ते तुम्ही सर्व पाहिले नसतील तर नक्की चॅनलवरती जाऊन पाहू शकता. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. इथं पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे आणि इथं औक्षण वगैरे करून त्यांचं स्वागत केलं जात आहे. तर अशा पद्धतीनं आमच्या इकडच्या चालीरीती आहेत आणि या पद्धतीनं हा गारवा कार्यक्रम संपन्न होणार आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा सर्वजण. ही सर्व मंडळी वनश्रीच्या सासरकडची मंडळी आहेत आणि नंतर मी तुम्हाला थोड्या वेळाने तुम्हाला सांगते कोण कोण आहे ते. गारवा आलेला आहे आमच्या इकडं, तर गारव्याला ओवाळून वगैरे घेतलेलं आहे, पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे आणि छान असं हे इथं सगळं ठेवून दिलेलं आहे. सगळ्यांची जेवणं खाणं वगैरे झाल्यानंतर मग हळदी कुंकूचा कार्यक्रम होणार आहे. तर म्हटलं चला थोड्याशा क्लिप्स अशा दाखवाव्या, यासाठी हे मी तुम्हाला दाखवत आहे. लग्नाच्या सिरीजमधला हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि आत्तापर्यंत जे व्हिडिओ मी पोस्ट केले तर त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून आभारी आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात होते आणि हा गारवा खूप इंटरेस्टिंग आणि एकदम मस्त आणि छान असा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण डेकोरेशन वगैरे अगदी भन्नाट असं आहे. तर तुम्हाला मी पुढं सर्व इत्थंभूत माहिती देणारच आहे. स्टे ट्यून, कनेक्टर हा नवीन असाल तर कमेंट करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअरसुद्धा करा आपले व्हिडिओ.
तर इथं ह्या निळ्या साडीमध्ये बसलेल्या आहेत, ह्या आहेत मुलाच्या आत्या आणि त्या दोघी आहेत त्या आहेत मुलाच्या आत्ते बहिणी दोघी. तर आता इथं सगळ्यांची म्हणजे लेडीज पंगत बसलेली आहे, कारण जेवणं खाणं झाल्यानंतरच मग आम्ही गारवा सोडण्याचा कार्यक्रम घेणार आहोत, नाहीतर परत मग खूप उशीर होतो जेवणासाठी. तर यासाठी इथं सगळे पाहुणे मंडळींच्या ज्या लेडीज आहेत त्या सगळ्या बसवलेल्या आहेत आणि पंगत छान अशी पडलेली आहे. तोपर्यंतच आमच्या मोठ्या आत्या आहेत तर त्यांची सुनबाई आणि मुलगा हे सुद्धा गारवा घेऊन आलेले आहेत, तर त्यांचंसुद्धा इथं स्वागत केलं जात आहे आणि आरती वगैरे करून तुकडा ओवाळून टाकून वगैरे घ्यायचं हे सगळं चाललेलं आहे. तर इथं दोन गावचे आज पाहुणे आलेले आहेत, तर अशा पद्धतीनं. आणि इथं आतमध्ये स्वयंपाकघरात काय चाललंय बघा, दुधातली खिचडी चाललेली आहे. मी नवीनच बघितलं हे दुधातली खिचडी. भजी वगैरे तळली जात आहेत, मस्त अशी गरम गरम भजी. आणि
सगळ्यांची पाहुण्यांची जेवणं झाल्यानंतर आता आम्ही घरच्या ज्या लेडीज आहेत तर आम्ही चौघी राहिलेलो पाठीमागं, तर आम्हीसुद्धा जेवण करून घेतोय, म्हणजे नंतर पुढचा कार्यक्रम उरकण्यासाठी मदत होईल. आणि आता इथं बघा, आता हे सगळे गारवे ठेवलेले आहेत, पाहुण्यांच्याकडचा गारवा, आत्यांच्याकडचा गारवा, हे सगळे दोन्ही गारवे. आणि आज गारव्यांचा भरपूर असा मोठा कार्यक्रम होतोय. तर इथं आम्ही आता सगळेजण थांबलोय. भावकीतल्या ज्या बायका आहेत त्या येणार आहेत, तर त्यांची वाट बघत आम्ही थांबलोय. आणि आमच्या गप्पाटप्पासुद्धा छान अशा चाललेल्या आहेत मस्त. तर अशा पद्धतीनं लग्नाची सिरीज सुरू आहे. नवीन कोण असाल तर आपले सगळे लग्नाचे पहिल्यापासूनचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहू शकता आणि व्हायरल व्हिडिओसुद्धा गेलेले आहेत.
बघत वाचायचं.
चला,
सर्वांना आवडतो दहीभात, शिवमनश्रीची आयुष्याची साथ, आयुष्यभराची साथ.
छान आहे.
म्हणूनच पहिल्यांदा दहीभात उघडला.
हो, छान छान.
नाही, मी घेतलाच मुद्दा.
वनश्रीच्या मामी सगळ्यांना हळदी कुंकू लावायचं काम करत आहेत आणि बाकीचं इथं सगळं आता गारवा सोडायचं चाललं आहे. डेकोरेशन खूप सुंदर असं केलं आहे दहीभाताचं, बघू शकता. मस्त असा हार फुलं वगैरे केलेले आहेत.
सर्वांना घाई लग्नाची, मी तर आहे चटणी शेंगदाण्याची.
सोनू तू पण ये की.
मस्त असं डेकोरेशन केलंय. गणपती किती सुंदर आहे बघा.
इकडून असते बस खाली अशी.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, सुधाकरांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. तुरडाळीच्या उसळीची चव छान, पाटलांच्या घरी सर्वांनाच मान.
तुरी डाळीच्या उसळीचा डबा किती सुंदर डेकोरेशन केलंय बघा, मस्त असं.
आवाज ऐकला का?
कुठं त्यो आवाज खणखणीत आहे त्यांचा, थांबा जरा येतोय बाहेर.
लाकडं बघते.
गरुड पक्षाला शामराव पाटलांचं नाव घेतलं, चंद्र सूर्य साक्षी.
ते वरचं पण वाचा, त्या ह्याच्यावर लिहिलेलं हो.
मी आहे आंबट गोड लोणचे लोणचे शिवम वनश्री आशीर्वाद द्या.
तू वाच.
मामींनी सुद्धा छान असा उखाणा घेतलेला आहे आणि हा लोणच्याचा डबा उघडलेला आहे मस्त.
पांढऱ्या रंगाची भाकरी गोल गोल, वनश्रीच्या हृदयात शिवम खोल खोल.
किती फूट आहे कोणास
त्या तीन मूर्ती साक्षात, अमररावांचं नाव घेते मी तुळा वर्षात.
हे तर आहे मुगाची उसळ.
बसा खाली वहिनी.
आशुतोष रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
सोडायचं.
झुमक्याला बसला चटकदार मी चला करूया लग्नाची जोडणी.
आवाज येईच ना. हळदी कुंकू लावा
लावायचं.
तिकडे पण सोडायचं, मी पण सोडायचंय की.
कुणी केलंय हो डेकोरेशन?
त्यांचे केले सगळे.
छान मस्तच केलं.
हा, आता नाव घे.
नाव म्हणूनच नको वाटतं सोडायला.
म्हणून सोडायला.
हा, तेच की. सोन्याच्या समयीत चांदीच्या वराही.
अशा पद्धतीनं वनश्री आणि शिवमच्या लग्नाचा मुख्य गारवा नवरदेवाच्या घराकडून आलेला. खूप आनंदाच्या वातावरणामध्ये ह्या गारव्याचं कार्यक्रम पार पडलेला आहे आणि भरपूर अशा बायकांनी उखाणे वगैरे घेतले. अगदी हसी मजाक करत हा गारवा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात लग्नाचे हे कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका आणि नवीन असाल चॅनलवरती तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.